श्री स्वामी समर्थ. आज रविवार 17 डिसेंबर 2023, मार्गशीर्ष शुक्ल पंचमी. आज धनुर्मासारंभ आहे. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशीफल पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आज चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा अतिशय आनंदी आणि उत्साही जाईल. तुमच्या कार्यशैलीचं, तुमच्या कार्याचं आज कौतुक होईल. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण भाग्यवृद्धी करणार आहे. आनंदी आणि उत्साही दिवस जाईल. सर्वांच्या सहकार्यानं आज तुम्ही विपरीत परिस्थितीवर मात करू शकाल. आज तुमचे आर्थिक निर्णय योग्य ठरतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देत आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. घाईघाईमध्ये आताताईपणे कुठलाही निर्णय आज घेऊ नये. आज कार्यक्षेत्रामध्ये कोणाशीही वाद होईल असं वागू नये. आजचा दिवस मिथुन राशीच्या जातकांनी सावधपणे व्यतीत करण्याचा आहे. कर्क रास. कौटुंबिक आणि वैवाहिक समस्या सोडवण्यासाठी आजचं धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला साह्यभूत ठरेल. आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींनी आज विशेष दक्षता बाळगावी. आज आरोग्याची काळजी घ्यावी. आज कार्यक्षेत्रामध्ये कुठलाही वाद होणार नाही याची दक्षता घेणं आवश्यक आहे. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी आज प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहमान अनुकूल आहे. नवीन योजना राबवता येतील. ग्रहांच्या अनुकूलतेचा तुम्हाला लाभ होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींना आज भावंडांचं सहकार्य प्राप्त होईल. स्थावर मालमत्तेशी निगडीत प्रश्न सोडवता येतील. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. त्याचबरोबर आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण आर्थिक स्थिरता देईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिक स्पर्धा तीव्र होण्याची शक्यता आहे. धनुरास. धनुराशीच्या जातकांसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण हे आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं तुम्हाला विशेष अनुकूलता दर्शवतं किंवा गृह उपयोगी वस्तूच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. मकर रास. धनिष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज मकर राशीच्या जातकांसाठी विशेष महत्त्वाचं आहे. आर्थिक स्थिरता लाभेल. वरिष्ठांबरोबर तुमचा सलोखा आज कायम राहील. साडेसातीची तीव्रता कमी होण्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आज कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. नवीन योजना राबवत असताना मात्र थोडं सावध राहावं. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. शेअर्स किंवा जमिनीमधली गुंतवणूक आज सावधपणे करावी.
मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींना आज दूरच्या प्रवासाचे बेत आखण्याचा दिवस आहे. व्यवसाय किंवा नोकरीनिमित्त देखील तुमचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. नोकरीनिमित्त, व्यापारानिमित्त किंवा शिक्षणासाठी जर परदेशामध्ये तुम्हाला प्रवास करण्याची गरज भासत असेल तर त्या दृष्टीनं आज विशेष प्रयत्न करणं गरजेचं आहे.